स्टेट बँकेकडून अठरा हजाराचं, त्याचे झाले चौपन्न हजार.
बरं. हां. हां.
चौपन्न हजार रुपयासाठी माझ्या शेतीची हर्राशी निघालेली आहे. या फळबाग योजनेनं महाराष्ट्र शासनाच्या santra utpadak शेतकऱ्याचं पार वाटोळं करून टाकलं.
हं.
आणि मग काही राहतात आपले कृषी भूषण सारखे काही शेतकरी, त्यांना पाहून आम्ही भळभळलो होतो.
हं.
आमच्या भागात नव्वद टक्के अजून संत्रे विकायचे आहेत मित्रा. अरे बाबा, याच्या आधी बँकेच्या कर्जात होतो, आज मुलांच्या कर्जात आहे मी.
हो, हं, हं.
आता कसं आहे की आता त्यांच्या तोंडाकडे पाहूनच जगणं आहे ना घरी.
हो, हो. त्यांच्या तोंडाकडे पाहूनच. हो, हो.
ही प्रत्येक शेतकऱ्याची परिस्थिती आहे, तुम्ही समजून घ्या.
हं.
आम्ही अकार्यक्षम ठरलो, आम्ही पराभूत झालो शेतकरी.
हो. हं. हो, हो. हो, हो. अच्छा.
आणि त्यावेळेस तर म्हणजे आमच्या अमरावती परतवाड्याकडची लोक अशी ओरडत होती, अरे ते अशोकराव चव्हाणांनी प्रकल्प नेला असं तसं दुःख व्यक्त करत होती.
हं. हं.
पण काही नाही, तिथे या लोकांनी नेऊन संत्रे विकले, आम्ही संत्रे नेऊन तिथे विकले.
हं, हं, हं. हं.
तिथला भाव फक्त दहा रुपये नऊ रुपये किलो असतो.
किलो. हॅलो, अनिल भाऊ बोलता का?
हा हो बोला सर.
अनिल भाऊ मालपाणी?
हो सर बोला.
राम राम.
नमस्कार नमस्कार बोला.
अ, कुठं दुकानावर आहेत का फॅक्टरीमध्ये आहेत तुम्ही?
नाही, मी शेतात होतो, आता नुकताच घरी आलो.
शे शेतात? मालपाणी शेतात म्हणल्यावर हो, तुम्ही शेती करता?
हा, मी शेती करतो भाऊ. हा हो हो.
म्हणजे आता आम्हाला कोणालाच याच्यावर विश्वास बसणार नाही बरं का.
का बरं?
म्हणजे कारण म्हणजे मालपाणी, कुठं अंबानी हे अशा आडनाव शेती करते, त्याच्यावर कोणाचा भरोसा नाही ना बसायचा अनिल भाऊ.
हं. नाही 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 बरेच करतात. ते कसं आहे की आम्ही जे हिंदी भाषिक लोक आहोत ना, म्हणजे आम्ही मी मारवाडी समाजातून आहे ऑलरेडी, तर त्या लोकांची लोकसंख्या खूप कमी आहे.
हां. हो. बरं. हो, हो, हो. हो.
आणि आमचा समाज बहुतेक उद्योग व्यापारातच जास्त करून.
बरं. हां.
पण महाराष्ट्रात आल्यानंतर या समाजातली जी लोक उद्योगा व्यापारासाठी ग्रामीण भागात गेली होती खेड्यापाड्यात, त्याच्यानंतर ते शेतकरी झाले.
हं. हो.
जवळपास म्हणजे माझ्या वडिलापासून शेती आहे माझ्याकडं.
बरं. बरं. हो, हो, हो.
हा, सत्तर अस्सी वर्षापासून शेती आहे आमच्याकडं.
हं, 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 हं.
आणि आमच्या समाजात भरपूर जमिनी होत्या. म्हणजे काही काही लोक तर असे आहेत की ज्यांच्याकडं हजार दोन दोन हजार एकर जमीन होती आमच्या समाजात, आमच्या भागात सुद्धा.
हो. हो, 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 हो. किती शेती आहे तुमच्याकडं अनिल भाऊ?
माझ्याकडे ज्यावेळेस मी वडिलांसोबत होतो त्यावेळेस माझ्याकडे अस्सी एकर जमीन होती.
ऐंशी. बरं. हो, बरं. हं.
त्याच्यानंतर वडिलांपासून मी वेगळा झालो जवळपास एक्क्याण्णव साली.
हं. हं.
थोडंसं शेतकरी संघटनेचं डोक्यातही खूळ होतं
अच्छा, हां, आत्ता कारण कळलं तुमचं की हां, बरं. मग पुढं?
आणि मग तुमच्या शेतीवर जगायचं आणि स्वातंत्र्य उपभोगायचं आणि दहा एकर शेतीवरही मी जगू शकीन अशी त्या काळी एक कल्पना होती.
हं. हं, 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 हं. हां, हां.
सुखानं समाधानानं जगू शकीन. तर काही नंतर मग मी वेगळा झालो आणि मी संत्र्याची शेती केली.
हं, हं.
त्याच्या आधी माझ्या वडिलांसोबत मी होतो, तर मी एक हजार झाडांचा बगीचा लावला होता त्यावेळेस ते आठ एकर.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर वेगळे निघून मग मी खरंच शेती म्हणून सुरू केली. एक एका व्यक्तीकडून वैयक्तिक स्वरूपात पन्नास हजार रुपयाचं कर्जही घेतलं आणि मग संत्रा लावला.
हं. बरं.
आज माझ्याकडे दहा एकर संत्रा आहे.
आणि कर्ज?
कर्ज म्हणजे कर्जापोटी माझ्या शेतीच्या जमिनीची हर्राशी लागलेली आहे.
अच्छा, बरं, बरं. हं.
ती लागली जवळपास समजा पंच्याण्णव साली.
हराशी त्या कर्जामुळं.
त्या कर्जामुळे सबमर्शियल पंपासाठी कर्ज घेतलं होतं स्टेट बँकेकडून अठरा हजाराचं, त्याचे झाले चौपन्न हजार आणि आणखी एक पीक कर्ज बारा हजार त्यावेळेस भेटलं होतं.
हं, हं. हो. बरं. हां. हां.
असं त्या तितक्या पैशासाठी चौपन्न हजार रुपयासाठी माझ्या शेतीची हर्राशी निघालेली आहे आणि ती दोन वेळ हर्राशी झाली, पण ते सुदैवानं मग समजा ती टळली.
हं. हं, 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 हं. हं. अच्छा, म्हणजे तुम्ही शेतकरी संघटनेचे होता म्हणून टळली का?
असं समजायला हरकत नाही,
हां, हां. हं.
कारण की काय आहे की शेतकरी संघटनेत काम करत असताना जी एक हिंमत दिली संघटनेनं
हो.
आणि त्याच्यामुळं मग ते अगदी या गोष्टी सांगायसारख्या नाहीत, पण मी सांगतो की अगदी म्हणजे
नाही, सांगा ना सगळ्यांसाठी. हां, हां, हां.
<laughs> न्यायालयात जाऊन मी जजला भेटलो, ती परिस्थिती सांगितली, त्याच्यातून काही मग त्या कोर्टातली दोन तीन लोक एक म्हणजे सहानुभूतीदार म्हणावं त्याला, की आमच्याविषयी थोडंसं प्रेम असणारी भेटली, हां थोडीशी जाणीव होती त्यांनाही आणि त्यांनी थोडं सहकार्य केलं आणि मग ते हळूहळू प्रकरण हे झालं.
<chuckles> हां. हां. हं, हं. हां, म्हणजे जाणीवा जाग्या असणारे. हां, हां, हां. पण आत्ता मग काय संत्र्यातून काय बरं उत्पादन मिळतंय का तुम्हाला?
नाही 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 संत्र्याची परिस्थिती ही इतर पिकाप्रमाणे दिवसेंदिवस खालावतच गेली.
हं, हं.
कळालं का? याचं कारणही खूप झालेलं आहे.
हो. हं.
या फळबाग योजनेनं महाराष्ट्र शासनाच्या santra utpadak शेतकऱ्याचं पार वाटोळं करून टाकलंय.
हं. कसं?
सांगतो मी तुम्हाला, ज्यावेळेस मी संत्रा लावला ना त्यावेळेस समजा नुकतीच नंतर फळबाग योजना सुरू झाली, नंतर मी तर काही फळबाग योजनेतून संत्री घेतली नाही, पण फळबाग योजना सुरू केली सरकारनं, त्याच्या मागचा उद्देश त्यांचा म्हणजे निश्चितच हा होता, म्हणजे त्यांना कदाचित माहीत नाही, नकळत त्यांच्या हातून ही चूक झाली.
हं. हं. हो, हो, हो. हं. हं. हं.
की त्या योजनेत काय केलं की त्यांनी शेतकऱ्यांना एक आमिष द्यायला सुरुवात केली की आम्ही तुम्हाला संत्र्याची रोपं जी आहेत ती फुकट देऊ, तुम्हाला गड्डे करायचे पैसे देऊ, खताचे पैसे देऊ, तुम्ही फक्त लावायचं.
हां, हां. हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
आणि मग काही राहतात आपले कृषी भूषण सारखे काही शेतकरी, त्यांना पाहून आम्ही भळभळलो होतो.
हं.
म्हणजे माझ्याकडे सुद्धा एक दोन वेळ आले होते, त्यावेळेस माझी संत्र्याची बागही उत्कृष्ट होती.
हं, हं. बरं.
एका वर्षी माझ्या संत्र्याला पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या याच्यात प्रदर्शनीत दुसऱ्या नंबरचं पारितोषिकही मिळालं होतं.
बरं. हं.
म्हणजे ते बेनावरची लोक आली, त्यांनी फळं तोडून नेली आणि मला ते दुसऱ्या नंबरचं पारितोषिक म्हणून स्टीलचा डबा आणून दिला वाशिमला.
वाह! हं. <chuckles> बरं. हं. हां, हां.
कळालं का? तर मग मला वाटलं पहिला नंबर कुणाला मिळाला.
हं. हां.
आमच्या बाजूला एक दोनदा आहे म्हणून गाव, कळालं का?
हां.
तिथले एक चांगलं धान्य थोडंसं आहे माझ्या लक्षात, नंतर मी सांगतो आठवलं की.
हो. हं, हं, हं.
तिथल्या शेतकऱ्याचा आला तर मी त्याची बगीचा पाहायला गेलो तर त्याच्या बगीच्यात केवळ दहा झाडं होती.
हं, हं. बरं. अच्छा. हां, हां, हां.
ती म्हातारी कंडिशन मधली पहा वाटत नव्हती, फक्त दहा झाडं त्याचा बगीचाही तुटला होता.
हं, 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 हं. म्हणजे डेमोला दिला समजा त्यांनी, डेमोला पारितोषिक दिलं.
आणि म्हणजे हा नाही नाही आणि म्हणजे हे काय चालतंय, कुणाला काही पोषक देतात, कसं शेतकऱ्यांच्या माथ्यात हे भरतात डोक्यात, असं माझ्या लक्षात आलं.
हं, हं. हो, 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 हो. हो, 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 हो.
दोन चार वर्ष चांगलाही बगीचा आला. त्याच्यानंतर मी स्वतः काय केलं की मग आजकाल जे लोक म्हणतात ना की बा शेतकरी पिकवतो पण तो स्वतः बाजारात येत नाही, मग मी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पंच्याण्णव साली स्वतःची एक मंडी टाकली छोटीशी, जिथून म्हणजे माल पॅकिंग करून पाठवायचा.
हं. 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 हं.
तर ते चार पाच वर्ष केलंय मी आणि त्यात सुद्धा मी तोट्यातच गेलो.
हं. बरं. हं, हं.
म्हणजे मार्केटमध्ये सुद्धा आता हे जे मी तुम्हाला मुख्य मुद्दा बोलत होतो की आज संत्र्याची ही परिस्थिती आहे मित्रा, की आज संत्र्याच्या बगीच्याला कोणी जवळपास यात व्यापारी लोक घेत, नव्वद टक्के बगीचे काय ते संत्र्याचा व्यापार करतात ना, पाहतात ते घेतात, शेतकरी काही नेत नाही.
हो. हं. हो, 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 हो. हं. हो. हो. हं.
त्यावेळेस आमच्या जिल्ह्यात मी एकमेव माणूस असा होतो की मी दिल्लीला ने, बेंगलोरला ने, हैदराबादला ने संत्रे नेऊन स्वतः विकूनही पाहिले, मी तोही प्रयोग केला, पण त्याच्यातूनही काही असं विशेष घडलं नाही.
हं. हं. हं, हं, हं.
ठीक आहे, थोडीशी मजुरी सुटत जाय म्हणा, पण ती व्यापाराची मजुरी झाली, उद्योगातून आलेला पैसा होता
हं, हं. अच्छा, हां, म्हणजे व्यापाऱ्याला रोजगार उपलब्ध करून देणं. हं, हं.
तो. आता जे उद्योजक म्हणून मी जो श्रम करत होतो त्याच्यातून तो आलेला पैसा होता.
हं. हो, हो. हं.
शेतीतून, संत्र्याच्या शेतीतून कुणालाच आलेला नाही आहे.
हं, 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 हं.
आणि आज अशी स्थिती आहे की आमच्या इकडे जवळपास नव्वद टक्के बागा
हं.
ह्या विकायच्या राहिल्यात आज सुद्धा शेतकऱ्याच्या.
म्हणजे मग फळं तशीच आहेत शेतात?
फळं तशीच आहेत, कोणी ग्राहक नाही, कोणी व्यापारी नाही, कोणाचा बाग विकल्या गेला नाही.
हं. हं, हं. हं, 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 हं.
आता एका महिन्यानंतर फळं तोडायला येतात,
हं, हं, हं.
शेतकऱ्याला बांबू लावावे लागतात, पाणी द्यावं लागतं, मशागत करावी लागते, खत पाणी द्यावं लागतं, फवारण्या कराव्या लागतात.
हो, हो. हो. हं.
त्याच्याकडे पैसा नाही आहे आज शेतकऱ्याचे. म्हणजे आता मी त्याच्यात असल्यामुळं कित्येक मित्र भेटत अनेकांना, म्हणजे मी सांगत होतो बा जी जे मी केलं ते ते तर आज परिस्थिती अशी झाली की आज नव्वद टक्के बागा विकायच्या शिल्लक आहे.
हं. हो, तशाच उभ्या आहेत.
तशाच उद्या तुम्ही जर इकडे फेरफटका मारला ना विदर्भात, प्रामुख्याने आमच्या तुम्ही या आमच्या वाशिमला, मी वाशिमला असतो, तर आमच्या भागात नव्वद टक्के अजून संत्रे विकायचे आहेत मित्रा.
हो, हो. बरं. हो, हो. आणि आणि त्याला हं, हं, हं.
मला रोज एक दोन लोकांचे फोन येतात. बागाच विकल्या गेल्या नाहीत.
अरे! हं, हं.
आता म्हणजे आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, आता त्याच्यानंतर तुम्हाला सविस्तर विचारायचं तर विचारा.
विषय. हं. हं, हं.
मग माझं मत असं झालं की या फळबाग योजनेनं महाराष्ट्रातल्या santra utpadak शेतकऱ्याचं वाटोळं केलंय. हे मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो आणि एक लाख लोकांकडून.
हं, हं. हां, म्हणजे काही संख्या वाढली का अनिल भाऊ?
हा हा ते काय झालं की या फळबाग योजनेनं
हं. म्हणजे ज्यांना लावायचे नव्हते, ज्यांच्याकडे म्हणजे ज्यांच्या डोक्यात नाही किंवा ज्यांचं काही व्हिजन नाही, अशा लोकांनाही लावून टाकले शासकीय अनुदान मिळतं म्हणून.
त्यांना लालूच दाखवली, सरकारने हे सगळं फुकट देतो म्हणून सांगितलं, शेतकऱ्याला वाटलं आपल्याला फुकट भेटायला लागलं, लावून टाका.
लालूचीपोटी. हो, हो. हं, हं.
आणि मग काही आमच्यासारखे शेतकरी असतातच, हा आमचा दहा लाखाला विकला, आमचा पंधराला मागितला, कोणी म्हणजे आमचा सातले मागितला.
हं, हं. हं, हं. हं.
वास्तविक असं काही प्रत्यक्षात नाही आहे.
हं, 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 हं.
आणि त्याच्यामुळे एवढं लावगण झालं की मी हैदराबादच्या मार्केटमध्ये पंचवीस वर्षाआधी जात होतो तर सतरा गाड्या अठरा गाड्या असल्या म्हणजे एकशे सत्तर एकशे अस्सी टन माल असला की ते मार्केटचं पोट भरत होतं.
हं, हं. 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 हं, हं, हं.
आत्ता जर तिथं गाडी नेली मी या दोन तीन वर्षात, मी तीन वर्ष झाले मी तोट्यात आहे, कळालं का?
हं, हं. हं, हं.
पण प्रश्न असा आहे की तो तोटा आता पोरं गिरं दुसरे कामं करतात, तो भरून काढतात.
हो, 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 हो.
हा, तर आज त्या मार्केटमध्ये
हा, पण मग या वयात समजा बापानं खड्डे करायचे आणि पोरानं भरायचे म्हणजे जरा थोडं अवघड आहे ना. मुलांनी केलेले बाप भरू शकतो.
विश्वास नाही ना.
हं.
अरे बाबा, याच्या आधी बँकेच्या कर्जात होतो, आज मुलांच्या कर्जात आहे मी.
हो, हं, हं. हो, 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 हो.
स्पष्ट भाषेत सांगायचं तर
हो, हो, हो. पण तुमच्या हुशारीनं किमान मुलं ते तुमचं कर्ज म्हणजे तुम्हाला कर्ज देऊ तरी शकतात.
आधी एवढं
म्हणजे आता बाकी हं, हं.
नाही नाही त्यांनी कर्ज माझं दिलं आणि शेती त्यांना दिली ना मी,
हो ना. हो, हो, हो ना. हो, हो, हो.
कळालंय का?
हो, हो.
आता कसं आहे की आता त्यांच्या तोंडाकडे पाहूनच जगणं आहे ना घरी.
हो, हो. त्यांच्या तोंडाकडे पाहूनच. हो, हो.
माझं स्वातंत्र्य मी मुलाच्या इकडे गहाण ठेवलंय आता,
पण गहाण ठेवलं. हो. बरं ते म्हणत असतील ना तुम्हाला आता हे रिकामे उद्योग बंद करा म्हणून?
वादच नाही.
हं, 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 हं.
कळालं का? त्यांना माहीत आहे ना यांनी कमावलं काय.
हं, हं, हं.
आज आम्ही जे घरात आहे ना ती मूर्ख माणसं ठरलेली आहोत आयुष्यात आमच्या.
हं. हो, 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 हो.
ही प्रत्येक शेतकऱ्याची परिस्थिती आहे, तुम्ही समजून घ्या.
हं.
आम्ही अकार्यक्षम ठरलो, आम्ही पराभूत झालो शेतकरी.
हो. हं. हो, हो, हो. हो, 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 हो. बरं व संत्र्यापासून जे काही अ, तयार होतंय, तर अ, त्याची काही प्रक्रिया उद्योग असतील ना मग तिकडं?
मी जास्त तर काही माहिती घेतली नाही, पण जी काही माहिती मी तुम्हाला सांगतो, तुम्ही खातरजमा करून घ्या.
हं. हं, हं.
मी एकदा म्हणजे आता जो उद्योग एक सुरू झाला आहे एक पाच सहा वर्षाआधी खूप गवगवा करून नांदेडला, Krishnur M I D C.
हं. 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 हं, हं.
आणि काय तर अशोकराव चव्हाणांनी तो प्रकल्प आणला असं म्हणत होते.
हं, हं.
आणि तिथं संत्रा घेतील आणि त्याचं ते ज्यूस काढतील आणि सालीपासून काय केमिकल करतील, काय करतील, हे ते विकत घेतील असं म्हणून.
करतील, हां.
आणि तोही सगळा म्हणजे त्या बहुराष्ट्रीय कंपन्यांनी, परदेशाच्या कंपनीने उभा केलेला आहे तो प्रकल्प.
हो, बरं. हां, हो, हो, हो.
तरी पंधरा वीस कोटीचा प्रकल्प होता तो.
हं, हं, हं. अच्छा.
आणि त्यावेळेस तर म्हणजे आमच्या अमरावती परतवाड्याकडची लोक अशी ओरडत होती, अरे ते अशोकराव चव्हाणांनी प्रकल्प नेला असं तसं दुःख व्यक्त करत होती.
हं. हं.
पण काही नाही, तिथे या लोकांनी नेऊन संत्रे विकले, आम्ही संत्रे नेऊन तिथे विकले.
हं, हं, हं. हं.
तिथला भाव फक्त दहा रुपये नऊ रुपये किलो असतो.
किलो, हो, हो.
आज आम्ही संत्रे सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये किलो विकून राहिलो.
किलो विकताय. हो, हो.
झालं.
हो.
पंधरा वर्षाआधी आमच्या इथं तीनशे रुपये खताचं पोतं होतं भाऊ, आज सोळाशे रुपये पंधराशे रुपये खताचं पोतं झालं.
हो. हो, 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 हो.
आमच्या इथं बाईले तीस रुपये चाळीस रुपये रोज होता शेतात.
हं, हं, हं.
आता आम्हाला शेती म्हणजे काय, मी आता स्वतः थोडी एवढी दहा एकर करतो, म्हणजे कामाला माणसं लावाच लागतात ना.
नाही, नाही करता येत ना शेती.
आमच्या बाई माणूस नाही सांगतोय स्पष्ट.
माणसं लावावं लागतात, कोणालाही लावावं लागतात माणसं. हो, हो. हो, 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 हो.
आज बाईला आमच्या इथं अडीचशे रुपये रोज आहे भाऊ.
हं, हं, हं.
आणि ते कामाचं तर प्रत आता सोडूनच द्या, पूर्वी किती काम करत आज किती करत तो विषय सगळ्या बाजूला ठेवा, ते सोडून द्या.
नाही, ते ते सोडून द्या. हो, हो, हो. हो.
जे पाचशे सहाशे रुपयात जो फवारणीचा डब्बा मिळत होता कीटकनाशकाचा, तो आज सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये झाला भाऊ.
हं, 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 हं.
संत्र्यात आम्ही म्हणजे मशागत वाई म्हणतो आम्ही त्याला, आमच्या इकडे वाई करत जाऊ ना, तर ते दीडशे रुपये तास होता रोटावेटर मारण्यात.
हं, हं. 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 हं, हं.
आज नऊशे ते एक हजार रुपये तास आहे भाऊ.
हो, हो, हो.
पाचपट हा उत्पादन खर्च माझा वाढला आणि भाव निम्म्यावर आले.
हो. हो, सगळेच भाव निम्म्यावर आले. बरोबर आहे.
संत्र्याचे.
चांद्यापासून तर बांद्यापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची अशीच अवस्था आहे. अ, अनिल भाऊ, मी अ, राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या पॉडकास्टसाठी मुद्दाम होऊन तुम्हाला फोन केला.
बोला बोला.
मला सुधीर भाऊंनी तुमचा नंबर दिला होता. खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. ती जी काही व्यथा आहे ती सगळीकडे सारखीच आहे. होय, होय.
मी स्वतः व्यापार करायला गेलो, एक गोष्ट सांगायची राहिलो.
हो, हो, हो.
मी इथून संत्र्याची गाडी भरत होतो तर तोडणं भरणं आठ हजार नऊ हजार रुपये त्यावेळेस मजुरी होती भाऊ.
हो, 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 हो.
आज द्या लागतात तीस हजार रुपये त्या मजुराला.
तीस हजार. बरोबर आहे. हो, हो.
इथून मी हैदराबादला गाडी नेत होतो, आठ हजार नऊ हजार रुपये दहा हजार रुपये भाडं होतं.
हो, हो. हो, हो.
आज द्यावं लागते पस्तीस ते चाळीस हजार रुपये भाडं.
हो ना. हो, हो, हो.
कारण का मी उद्योजक म्हणून मी, मी केवळ शेतकरीच नाही आहे, मी उद्योजक शेतकरी आहे.
हो, हो. हो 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 हो.
म्हणजे शेतीला उद्योग समजूनच करायचं शरद जोशीनं म्हटलं.
करायचं. हो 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 हो.
तर मी मी ना- माझ्या नावापुढं कधी उद्योजक शेतकरी लावत असतो मी.
वा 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 बर.
का उद्योगही करून पाहिला आणि संत्र्यावाल्याचे ते इतके वाईट आले, नव्वद टक्के बाग विकायची शिल्लक येतो. तुम्ही या चार आठ दिवसात कधी आमच्या भागात या तुम्ही कोणाला विचार नक्की आम्ही तुम्हाला दाखवतो.
हो ना, हो हो ना. हो हो येतो येतो नक्की येतो. हं?
म्हणजे जिथं नव्वद टक्के विकल्या जात तिथं नव्वद टक्के बाग शिल्लक आहे.
यस.
त्याच्यावरून तुम्ही आता समजून घ्या काय आहे ती परिस्थिती संत्रा उत्पादकांची.
हो हो हो. हो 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 हो. येस.
ठीक आहे.
हं? नमस्कार नमस्कार नमस्कार.